शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भात झालेल्या न्यायालयीन लढाईचा आढावा घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. february 2023 निवडणूक आयोगाकडून पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाला बहाल. february 2023 ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशालचं चिन्ह. 23 february 2023 आयोगाच्या निर्णयाला ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात आव्हान. 23 february 2023 निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा नकार. 23 फेब्रुवारीला अंतिम निकालापर्यंत शिंदे गटाला चिन्हाचा वापर करण्यासाठी मुभा. तर 7 may 2025 तातडीच्या सुनावणीला सुप्रीम कोर्टानं नकार दिला. 14 july 2025 पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाला देण्याच्या निर्णयावरील आव्हान याचिकेवरती सुनावणी.